श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. अक्षय तृतीया हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. 3.5 मुहूर्तापैकी याला एक मुहूर्त मानला जातो. बघा, या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या सेवेलाही खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर पितरांच्या सेवेला देखील खूप महत्त्व आहे. पितरांची सेवा म्हणून आपल्याला करा आणि केळीची पूजा कशी करायची आहे, करा आणि केळीची पूजा करण्याचा अधिकार कोणाला आहे, कोण पितरांची सेवा म्हणून ही पूजा करू शकतो. आणि बघा, ज्यांना करा आणि केळीची पूजा करता येत नाही त्यांनी पितरांची सेवा आपल्याला कशी करायची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अक्षय तृतीया हा अत्यंत शुभ असा दिवस आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवा सुद्धा करायची आहे. या दिवशी आपण जे काही काम करत असतो तर ते दुपटीने तिपटीने वाढत असतं असं म्हणलं जातं. त्यामुळे या दिवशी आपल्याला सगळे शुभ शुभ काम करायचे आहेत, सगळे चांगली कामं आपल्याला या दिवशी करायची आहेत. साध्या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करून आपल्याला बघा भगवान विष्णूंचा विष्णू सहस्रनामाचं आपल्याला पठण करायचं आहे, पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर श्री सुक्तमचं सुद्धा आपल्याला या दिवशी पठण करायचं आहे. तर ही सगळी सेवा आपल्याला सकाळी आपण आपली जेव्हा देवपूजा होईल त्यावेळेस आपली ही सगळी सेवा आपल्याला करून घ्यायची आहे. बघा, अक्षय तृतीया हा दिवस पितरांना समर्पित असा दिवसही मानला जातो. या दिवशी बघा आपले जे पित्र असतात तर ते पित्र आपल्या पृथ्वी तलावर आलेले असतात. त्याचबरोबर प्रत्येक घराण्याचे पित्र हे त्यांच्या घराच्या उंबरठ्यावर उभे असतात, त्यांना तृप्त व्हायचं असतं. या दिवशी पितरांची सेवा म्हणून करा आणि केळीची पूजा आपल्याला करायची असते. बघा, करा आणि केळीची पूजा करण्याचा अधिकार सुद्धा प्रत्येकांना नाही. तर ज्यांना सासू सासरे नाही आहेत किंवा ज्यांना सासू नाही किंवा ज्यांना सासरे नाही तर त्यांनाच करा आणि केळीची पूजा करण्याचा अधिकार आहे. माझे सासू सासरे आहे तर मी ही पूजा करू शकत नाही, तर माझ्या सासूबाई ही पूजा करू शकतात कारण त्यांचे सासू सासरे नाही आहेत. मूळ गाव एका ठिकाणी असतं आणि आपण नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त दुसरीकडे वेगवेगळ्या ठिकाणी घरं असतात. तर बघा, आपल्याला शक्य असेल की आपल्या गावी जाऊन केळी आणि करांची पूजा आपल्या सासूबाईंसोबत करणं आपल्याला शक्य असेल तर आपण जरूर जावं. पण समजा शक्य नाही आपल्याला जाणं, पण आपल्याला पितरांची तर सेवा करायचीच आहे या दिवशी, तर आपल्याला काय करायचं आहे, तर बघा आपल्याला या दिवशी 12 ते 12:30 या वेळेमध्येच पितरांची आपल्याला सेवा करायची आहे. तर या दिवशी बघा ज्यांना करा आणि केळीची पूजा करण्याचा अधिकार नाही त्यांनी साध्या पद्धतीने आपल्या पितरांना स्मरण करायचं आहे. त्यासाठी बघा आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्याही दक्षिण भिंत चालेल तर दक्षिण भिंतीला आपल्याला एक पाट मांडायचा आहे. त्याच्यावरती एक स्वच्छ पिवळ्या रंगाचा लाल रंगाचा वस्त्र आपल्याला अंथरायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला थोडे तांदूळ टाकायचे आहेत किंवा गहू टाकायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला बघा न वापरलेली मातीचा दिवा म्हणजे जी पंती असते तर ती अगदी नवीन कोरी असावी, वापरलेली पंती यामध्ये घ्यायची नाहीये. तर समजा तुमच्याकडे नवीन कोरी पंती नसेल तर आपण कणकेचा सुद्धा आपण दिवा बनवू शकतो आणि आपल्याला तो दिवा आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून पाठावरती आपल्याला ठेवायचा आहे. आणि बघा आपण जे नॉर्मल तेल वापरतो ते तेल वापरायचं आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि आपल्याला सुद्धा बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि आपल्याला एक माळी जमत असेल तुम्हाला तर एक माळी ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. समजा तुम्हाला जमत नसेल एक माळी जप करणं तर कमीत कमी 11 वेळेस तरी आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला पितृस्तुती, पितृस्तोत्र किंवा पितृ अष्टक याचंही पठण आपल्याला करायचं आहे. म्हणजे या तिन्हीपैकी तुम्ही एखादं पितृस्तुती जरी म्हणलं तरी चालतं. आपल्याला आपल्या पितरांकडे क्षमा मागायची आहे, आपलं काही चुकलं असेल तर त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्या सोबत कायम राहावा अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. तर अशा साध्या पद्धतीने आपल्याला आपल्या पितरांना स्मरण करायचं आहे, पितरांची सेवा करायची आहे. आपण अशी सेवा केलो तरी सुद्धा आपली सेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचते. आता बघा ज्यांचे सासू सासरे नाही आहेत तर त्यांना करा आणि केळीची पूजा मांडणी करून आपल्याला ही पूजा करायची आहे. आता करा आणि केळी म्हणजे काय, तर मातीचे भांडे जे असतात म्हणजे माठ वगैरे असं ज्या पद्धतीने असतं तसं केळी म्हणजे थोड्या मोठ्या आकाराची आपल्याला घ्यायची आहे आणि करा म्हणजे केळीपेक्षा थोड्या छोट्या आकाराचा मातीची भांड घ्यायचं आहे. जे सासू सासरे नाही आहेत तर त्यांनी करा आणि केळी दोघांची पूजा करायची आहे. तुमच्या सासूबाई नसतील तर आपल्याला फक्त केळीची पूजा करायची आहे आणि ज्यांचे सासरे नाही आहेत तर त्यांनी कराची पूजा करायची आहे. तुमचे सासू सासरे असतील तर तुम्हाला ही पूजा करता येत नाही, तुमच्या सासूबाई ती करू शकतात त्यांच्या सासू सासऱ्यासाठी. आणि त्यांचे सुद्धा सासू सासरे असतील आपल्या सासूबाईंचे तर त्यांना तो अधिकार आहे त्यांच्या सासू सासऱ्यांसाठी पितरांची सेवा करण्याचा. त्यासाठी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. तर ही सुद्धा पूजा आपल्याला दुपारी 12 ते 12:30 या दरम्यानच आपल्याला ही पूजा करायची आहे. ही पितरांची सेवा आपल्याला आपल्या देवघराच्या साईडला किंवा देवांच्या साईडला सुद्धा करायची नाही, तर पितरांची सेवा ही आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करूनच आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. आपल्याला दक्षिण जे आपल्या घरातील भिंत आहे तर तिथे आपल्याला एक चौरंग मांडायचा आहे, पाट मांडायचा आहे. त्याच्यावरती आपल्याला तुमच्याकडे पांढरं वस्त्र असेल तर ते अंथरू शकता किंवा लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र असेल तेही आपण अंथरू शकतो. त्याच्यावरती एखादी आपल्याला पत्रवाळी ठेवायची आहे किंवा बघा एखाद्या केळीचे वगैरे पान असेल तेही तुम्ही ठेवू शकतात किंवा तुम्हाला ताट किंवा ताटही आपल्याला ठेवता येतं. म्हणजे आपण जे काही या पूजा मांडणीमध्ये मांडत असतो तर ते सगळं आपल्याला दान करायचं असते. त्याच्यावरती आपल्याला गव्हाची रास त्याच्यावरती टाकायची आहे. खूप कमीही नाही, खूप जास्तही नाही, तर मीडियम प्रमाणामध्ये आपल्याला ही गव्हाची रास टाकायची आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला जी केळी असते म्हणजे जे मोठा माठ असतो, छोटं मातीचं भांडं असतं, तर ते केळी आपल्याला त्यावरती ठेवायची आहे. बघा 3 वेळेस आपल्याला रक्षासूत्र बांधायचं आहे. केळीमध्ये आपल्याला पूर्ण तो त्याच्या कंठापर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं समर्पित करायचं आहे आणि सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं या सगळ्या गोष्टी आपल्याला या केळीमध्ये टाकायच्या आहेत. कळस असतो तर त्यावेळेस आपण खालून वरती हळदी कुंकवाच्या रेषा वडत असतो, पण आपल्याला केळीला फक्त चंदनाचा वापर करायचा आहे. चंदन थोडं ओलं करायचं आहे आणि आपल्याला वरतून खाली अशा 5 रेषा आपल्याला ओढायच्या आहेत. तसंच सेम त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती करा ठेवायची आहे आणि कराची ही पूजा आपल्याला सेम आपण जशी केळीची पूजा केली त्याप्रमाणे आपल्याला ठेवायचं आहे. आणि बघा कराच्या वरती आपण खरबूज ठेवू शकतो किंवा आंबा ठेवू शकतो. तुमच्या एरियामध्ये जे फळ ठेवण्याची पद्धत आहे तर ते आपल्याला त्याप्रमाणे ठेवायचं आहे. फुलं वगैरे आपल्याला अर्पण करायचे आहेत आपल्या या पूजा मांडणीला. त्याचबरोबर आपल्याला रांगोळी काढायची आहे. ही सगळी पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आपल्याला नवीन मातीचाच दिवा आपल्याला यासाठी घ्यायचा आहे आणि तो प्रज्वलित करूनच आपल्याला ही सगळी पूजा करायची आहे. पूजा मांडणी आणि पूजा करायची आहे. यानंतर बघा आपल्याला सुद्धा सेवा करायची आहेत. आपल्याला पितरांना स्मरण करायचं आहे. आपल्याला पितरांचं 108 वेळेस पितरांचं आपल्याला ओम पितृदेवतायो नमः, ओम पितृदेवतायो नमः या मंत्राचा जप आपल्याला 108 वेळेस करायचा आहे किंवा आपल्याला कमीत कमी 11 वेळेस तरी आपल्याला याचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला सेम आपल्याला पितृस्तुती म्हणता येते. पितृ स्तोत्र म्हणता येतं किंवा पितृ अष्टक ही आपल्याला म्हणता येतं. तुम्हाला जे म्हणायला आवडतं ते आपल्याला म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या पितरांसाठी नैवेद्य काढायचा आहे, पितरांसाठी घास काढायचा आहे. आपल्या सगळीकडे अक्षय तृतीयामुळे सगळीकडे पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला जातो. संपूर्ण पुरणपोळी, आमरस हा जो सगळा आपण जे बनवलेला आहे त्याचं ते जे ताट आहे आपल्याला तो नैवेद्य आपल्याला आपल्या पितरांना दाखवायचा आहे. आणि या दिवशी बघा आगारी करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि आगारी सुद्धा सगळेजण करू शकत नाही. आगारी सुद्धा करण्याचा अधिकार फक्त ज्यांचे सासू सासरे नाही आहेत किंवा ज्यांचे सासू नाही आहेत किंवा सासरे नाहीत यांनाच आगारी करण्याचा अधिकार आहे. सगळे आगारी कशी करायची, तर आगारी करण्यासाठी जे हवन पात्र असतं तर तेही भेटतं छोट्या आकारामध्ये, छोटी प्लेटही घेऊ शकतो किंवा एखाद्या आपल्या तव्यावरतीही आपण ही आगारी करू शकतो. तर समजा आपण एक प्लेट घेतली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला थोड्या गोवऱ्या टाकायच्या आहेत किंवा तुमच्याकडे समिधा असतील तर त्या सुद्धा टाकल्या तरी चालतील. आणि त्याच्यावरती आपल्याला तूप टाकायचं आहे आणि ही त्याच्यावरती 2 कापूर आपल्याला टाकायचे आहेत. आपल्याला ही आघारी पेटवायची आहे आणि ही आघारी इथे पेटवायची आहे. तर ही आघारी आपल्या मेन दार जो असतो तर मेन दाराच्या जवळ ही आपल्याला आघारी पेटवायची आहे, कारण उंबरठ्यावर आपले पित्र आपल्याकडे आशेने या दिवशी तृप्त होण्यासाठी बघत असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या मेन दाराच्या जवळ आपल्याला ही आघारी पेटवायची आहे. आणि आपण जो काही आपण घरामध्ये जे काही नैवेद्य बनवलेलं आहे, जे काही जेवण बनवलेलं आहे तर तो सगळं थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. ते सगळं मिक्स करायचं आपल्याला आणि ओम पितृदेवता आहे नमः, ओम पितृदेवता आहे नमः असं म्हणत म्हणत आपल्याला त्या आघारीवर आपल्याला टाकायचं आहे. तर हे स्टार्टिंगला जे मेन आपल्या घरातील असतील, ज्यांना हा करण्याचा अधिकार आहे त्यांनी याला सुरुवात करायची आणि त्याच्यानंतर आपल्या घरातील व्यक्तींनी थोडं 1-2 वेळेस आपल्याला पितरांची सेवा म्हणून आपण 1-2 वेळेस त्यावरती आपल्याला हा घास टाकायचा आहे. तर बघा जे पित्र असतात तर पित्र प्रत्यक्षपणे जेवण करत नसतात, तर हे पित्र फक्त वासाने तृप्त होत असतात. तर असं आपण आघारी दिली त्यांना तर याचा जो धूर होतो आपण ज्या धुराने ते तृप्त होत असतात. तर यासाठी आघारी करणं खूप महत्त्वाचं आहे. पितरांना जो नैवेद्य दाखवलेला आहे तर तो नैवेद्य आपल्याला किंवा बघा मंदिरामध्ये ब्राह्मण वगैरे हे घेत असतील तर त्यांना हे आपल्याला अन्नदान करायचं आहे. पण बऱ्याच ठिकाणी बरेच जण पितरांचा नैवेद्य घेत नाही तर आपल्याला गाईला ते खाण्यासाठी द्यायचं आहे. समजा तुम्हाला गाय भेटणं शक्य नाही तर बघा आपण एखादा झाड असेल तर झाडाच्या खाली आपल्याला आपण नैवेद्य काढला आहे तो झाडाच्या खाली आपल्याला ठेवायचा आहे आणि ही पक्षी जरी ते खाल्लं तरी चालतं. या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर या दिवशीच आपल्याला आपण करा जी केळी आहे दान करायचं आहे. तर तुम्ही तुमच्या म्हणजे ओळखीचे ब्राह्मण असतील तर ते आपली करा केळी घेत असेल तर त्यांना हे दान करायचं आहे. समजा ते घेत नसतील तर आपल्याला सरळ आपल्याला मंदिरामध्ये ते ठेवून यायचं आहे. जी करा आणि केळी असते तर ते आपलं आपण जे पाणी असतं ते पूर्ण तसंच पाण्यासहित आपल्याला ते दान करायचं असतं. त्याचबरोबर बघा आपण जे आपण गहू वगैरे टाकले होते खाली, गव्हाची जी रास होती तर ती गव्हाची रास आपण गाईला सुद्धा देऊ शकतो, पक्ष्यांना सुद्धा आपण खाण्यासाठी ते टाकू शकतो. त्याचबरोबर आता आपण जी पंती लावली होती तर घरी ठेवायची नाहीये, तर पंती सुद्धा आपल्याला एखादं पिंपळाचं वगैरे झाड असेल तर त्याच पंतीमध्ये आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. किंवा दुसऱ्या पिंपळाचं झाड तुमच्या घराजवळ नसेल तर दुसऱ्या झाडाखाली तुम्ही हा दिवा ठेवू शकता किंवा निर्माल्यामध्ये सुद्धा आपल्याला हा प्रवाहित करायची आहे. तर जे काही आपण पूजा मांडणी केलं होतं तर ते सगळं आपल्याला दान करायचं आहे. कोणतीही वस्तू आपल्याला यातली घरी ठेवायची नाहीये. मला या दिवशी अगोदर आपल्या पितरांना घास काढायचा असतो आणि आपण ज्यांना बोलवलं आहे त्यांना जेव घालायचं असतं, त्याच्यानंतरच आपल्याला या दिवशी जेवण करायचं आहे. तर या दिवशी सगळ्यांनी 12 ते 12:30 पर्यंत सगळ्यांनी या दिवशी उपवास करायचा आहे. जोपर्यंत आपण आपल्या पितरांना घास देत नाही तोपर्यंत या दिवशी घरातल्या मेन माणसांनी, घरातले जे कर्ते पुरुष आहेत, कर्त्या महिला आहेत, त्यांनी तरी या दिवशी म्हणजे जोपर्यंत आपले पितरांना आपण नैवेद्य दाखवणार नाही तोपर्यंत त्यांनी काहीही खायचं नाहीये. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला काही आणखीन काही प्रश्न असतील याबद्दल तर ते तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळेजण म्हणत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.